Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
उत्तर प्रदेशातील हाथरस या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या भोले बाबांच्या सत्संगावेळी चिंगराचिंगरी झाली. या चिंगराचिंगरीमुळे तब्बल 121 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक लोक जखमी झाले. या घटनेनंतर संपूर्ण भारतात खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणी शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. या देशाचा पंतप्रधान सर्वात मोठा बुवा आहे. भोंदूगिरी तिथूनच सुरू होते. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात तर मग तसेच वागा ना. गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल. तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणाल. मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही. तुम्ही हिंदू मुसलमान कराल. ही भोंदूगिरीच आहे, ही बुवाबाजी आहे. देशाच्या पंतप्रधानाला जर या भोंदूगिरीतून राजकारण करायचं असेल तर तुम्ही काय कराल, असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 40 आमदार घेऊन आसामला जातात, कामाख्या देवीकडे रेडे कापतात, त्यांच्यावर योग्य कारवाई करणार असा प्रश्नही संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. कायद्यानं यांच्यावर कारवाई का होत नाही? जिथे जिथे अंधश्रद्धा आहे, जिथे जिथे बुवाबाजी आहे, तिथे तिथे आमचे राज्यकर्ते जातात, मग ते प्रधानमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील. त्यामुळे यांच्यावरही कारवाई व्हायला हवी. अनेक लोक हतबल झालेत. महागाई, बेरोजगारी, गरिबी लोकांचे प्रश्न आहेत आणि लोक भोंदू लोकांकडे जातात. नरेंद्र मोदी यांना मिळालेली मते हे भोंदूगिरीतून मिळाली आहेत, असंही संजय राऊतांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.